ना हा विषय मला बिलकुल बोलायचा नव्हता, पण ते इतकं तोंड टाकून बोलतेत म्हटल्यावर आपल्याला बोलावं लागतंय. काही काळी हे प्रकाश साहेब आंबेडकर काही काळी म्हणत होते जरांगे पाटलाच्या सलाईनमधून सुद्धा त्यांना धोका होऊ शकतोय, त्यांची काळजी घ्यायला हवी, त्यांच्या सपोर्टवर होते, त्यांना भेटायला जात होते. जसंच काय दादा म्हटले आम्हाला राजकारणात नाही उतरायचं आणि त्यांचा सपोर्ट केला नाही, तर त्यांनी आत्ता बघा तुम्ही ते काय बोलतेत आधी.
जरांगेचं आंदोलन चुकीचं आंदोलन आहे. त्या रयतेतल्या मराठ्यांवरती फक्त लोकसंख्येवरती चालतं. जरांगे पाटील सुद्धा रयतेतल्या मराठ्यांचा प्रतिनिधी नाही, तो या निजामी मराठ्यांचा प्रतिनिधी आहे. ज्या तऱ्हेनं ओबीसीची अवस्था झालेली आहे की त्यांच्याकडे एकही नेता असा नाही की जो ओबीसीसाठी लढू शकतो, त्याच पद्धतीने इथे निजामी मराठा याच्याकडे लीडरशिप आहे, परंतु रयतेतला मराठा जो आहे त्याच्याकडे लीडरशिप नाही आणि म्हणून दोघंही गोटांगळ्या खातायत अशी परिस्थिती आहे.
काय म्हणताय, जरांगे पाटील सुद्धा रयतेचा प्रतिनिधी नाही, निजामी मराठ्याचा प्रतिनिधी आहे. तर आम्ही बी असं म्हणू शकतो का? पण आम्हाला काही शब्द असे अडकत आहे तोंडात, पण आम्ही तुम्हाला बोलत नाहीत. तुम्ही बी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तुम्ही त्यांचे कुळ आहात म्हणून, तुम्ही त्यांचे वंशज आहात म्हणून जी बी काही इज्जत करतायत ना लोक, त्या कारणामुळं करताय, नाही तर बाकी तुमचं बी काही खास कर्तृत्व नाही. काय असतंय ना ते साहेब, आपण दुसऱ्याची इज्जत रिस्पेक्ट केली तर दुसरा आपली रिस्पेक्ट करतो. कारण तुम्ही कारण नसताना जर बोलताय, इतकी मोठी नाही आहे मी, मी तुमच्यावर बोलन आणि तुम्हाला मी काही गलत बोलत बी नाही, फक्त एक सवाल विचारते, तुम्ही म्हटले होते का नव्हते की जरांगे पाटलांच्या सलाईनमधून सुद्धा त्यांना धोका होऊ शकतोय? आणि तुम्ही म्हटले होते का नव्हते पूर्ण महाराष्ट्रात जरांगे पाटलाच्या पाठीमागे? तुम्ही म्हटले होते का नव्हते एखाद्या मुख्यमंत्र्यापेक्षा बी जास्त पब्लिक जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहे? पण असं काय झालं, तुम्ही जरांगे पाटलांना भेटता भेटता हाकेला भेटायला गेले, हाकेला भेटता भेटता तुम्ही पार त्यांच्या सामील झाले. पण त्यांच्यात सामील झाले त्याच्यात तुमचा तो काही फायदा झाला नाही, उलट नुकसानच झालंय. मला तर वाटतंय नुकसानच झालंय ना, फायदा नाही झाला. आणि अजून बी दादांना जर मीडियावाल्याने तुमच्याबद्दल काही विचारलं तर ते अजून बी रिस्पेक्टच करताय ना, आम्ही सगळे तुमची रिस्पेक्टच करतोय. रिस्पेक्ट करण्याचं कारण एकच आहे, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तुम्ही वंशज आहात. तुमच्या काही खास कर्तृत्वामुळे नाही. जय शिवराय, जय भीम. कोणाला जर मनाला लागलं असलं तर त्याच्यासाठी माफी असावी, कोणाला वाईट वाटावं ह्याच्यासाठी मी व्हिडिओ केलेला नाही, फक्त एक मत मांडलंय.